हॅलो गाईस, नमस्कार, तुमच्याकडे तुमच्या म्हणून स्वागत करतो. आज मस्तपणे मॅगी खातोय रात्री 2 वाजता. आणि बघू शकता इथे मॅगी. आणि आज आता बहीण बसले आहे मॅगी खायला 2 वाजताच. आणि ते मस्त खाऊ शकता 2 वाजता पण मॅगी. आज घरात बनवली मॅगी. आणि मॅगी आज माझ्या बहिणीने बनवलं, इथं बघू शकतात. आणि आज आता नक्की खायला या.
कशी वाटते मॅगी?
आणि आज कशी वाटते आणि एंड करून सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव, माझ्याकडे.
आणि
बाय बाय.
आज मनापासून खातो मॅगी. नक्की एंड को बघा. एक नंबर सुपर सुपर ते टेस्ट आहे पुन्हा मॅगीमध्ये. आता घरात तुम्ही पण बोलू शकता 2 वाजता पण. आणि खास करून आता
भर रात्री मध्ये सुचून मॅगी खाण्याची मजाच वेगळी आहे.
आता मजाच वेगळी आज मॅगी खायची. आता आनंद आणि खूप घेऊ शकता तुम्ही या मॅगीचा. आणि चला मग अशी व्हिडिओ येत जाईल तुम्हाला, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघायला मिळेल. चला मग व्हिडिओ लाईक नक्की like, share, subscribe, bell icon दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया आज ताबूर ब्लॉगमध्ये, असंच येत जाईल. चला आनंद असंच घ्या, मॅगी मॅगी खायचा आनंद घ्या आणि लाट उठा तुमची आणि मॅगीची. आणि मस्त 2 वाजता पण खाऊ शकता. चला मग टेक केअर, बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुझ्या किमतीचा हा मला.